गोंदिया जिल्ह्यातील वाढत्या अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय अंतर्गत एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले असून सुरक्षारथ या उपक्रमाचे लोकार्पण जिल्हाधिकारी प्रजित नायर यांच्या हस्ते करण्यात आले. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय गोंदिया यांच्या वतीने या सुरक्षारथाचे आयोजन करण्यात आले आहे. या सुरक्षा रथाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यात जनजागृती केली जाणार आहे. गोंदिया जिल्ह्यात वाढते अपघात रोखण्यासाठी वाहतूक नियमांचे महत्त्व, सुरक्षित वाहन चालवताना हेल्मेट व सीट बेल्टचा वापर तसेच मद्यधुंद अवस्थेत वाहन न चालविण्याचे संदेश या रथाद्वारे नागरिकांपर्यंत पोहोचवले जाणार आहेत. सुरक्षारथ प्रत्येक गावात जाऊन स्थानिक नागरिकांना माहिती देणार असून यामध्ये ऑडिओ व्हिज्युअल साधनांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येणार आहे. शाळा, महाविद्यालये, बाजारपेठा तसेच सार्वजनिक ठिकाणी जाऊन रथाद्वारे संदेश दिला जाईल. याप्रसंगी जिल्हाधिकारी यांनी बोलताना सांगितले की वाहतूक नियमांची माहिती व त्याचे पालन यामुळे अपघातांचे प्रमाण निश्चितच कमी होईल. सुरक्षारथ हा उपक्रम यासाठी एक प्रभावी साधन ठरेल. या उपक्रमामुळे जिल्ह्यातील नागरिकांमध्ये वाहतूक सुरक्षेबाबत जागरूकता निर्माण होणार असून वाढत्या अपघातांमध्ये घट होण्यास मदत होईल, असा विश्वास गोंदियाचे जिल्हाधिकारी प्रजित नायर आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजेंद्र केसकर यांनी व्यक्त केला.
आज RTO ऑफिसकडे एक चित्ररथ आहेत, त्याचा लोकार्पण सोहळा होता आणि तसेच एक इथे हॉल आहेत, त्याचा वास्तू निर्मिती केलं होतं DPCचं फंडमधून, त्याचंसुद्धा उद्घाटन आज करण्यात आलेलं आहे. रस्ता सुरक्षेसाठी लोकांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी या दोघं वस्तू आज याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि याच्यामध्ये नक्की आपल्या जिल्ह्यामध्ये जे रस्त्यामध्ये होणाऱ्या अपघातामुळे जे मृत्यू आहेत ते कमी करण्यामध्ये याचं नक्की कॉन्ट्रीब्युशन असणार आहे.
गोंदिया जिल्ह्यातील वाढत्या अपघातांची संख्या पाहता सन 2024च्या 2025मध्ये वाढ देखील नसली तरी देखील माननीय परिवहन आयुक्त यांचे आदेश आहेत की अपघात कशी संख्या कशी कमी करता येईल, मृत्यूंची संख्या कशी कमी करता येईल, त्या अनुषंगाने त्यांनी आदेशित केल्याप्रमाणे मग आम्ही माननीय जिल्हाधिकारी गोंदिया यांना रिक्वेस्ट केली होती, विनंती केली होती. त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला निधी दिलेला आहे. त्या निधीअंतर्गत मग हे चित्ररथ किंवा सुरक्षा रथ म्हणता येईल, रस्ता सुरक्षा रथ, तो आम्ही बनवला. त्याच्यामध्ये छानसं सगळ्या व्हिडिओ क्लिप्स आहेत ज्या की माणसांच्या मनाला भावतात आणि मग त्यानंतर अपघात होण्यापासून प्रवृत्त होतो माणूस म्हणता येईल किंवा नियम पालनासाठी त्यांना परावृत्त केलं जातं. असे काही समजा असं एक व्हिडिओ क्लिप आहे की आई त्या मुलाला हेल्मेट घेऊन जा म्हणते आणि नंतर त्याचं ते ऐकलं नाही तर त्याचं अपघात होतो आहे आणि त्याच्या डोक्याला इजा होते आणि हे होतं. तर असे काही हार्ट टचिंग व्हिडिओज आहेत खूप छान. त्याच्यामध्ये मग ते गावोगावी जाऊन मुलांना, वृद्धांना, सगळ्यांना जे काही लायसन्स करता येतात कॅम्पला त्यांना देखील हे सगळ्यांना दाखवले जातात. ग्रामीण भागात जाऊन लायसन्स अनिवार्य आहे ह्याविषयी किंवा मोटरवाहन कायद्याच्या विविध माहितीविषयी, कलमांविषयी माहिती दिली जाते. आणि त्याचबरोबर रस्ता सुरक्षेचे विविध पैलू त्याच्यामधून दाखवलेले आहेत. हो, पूर्ण जिल्हाभर ही वाहन फिरणार आहे आणि ग्रामीण भागातील विशेषतः लोकांना ते ग्रामपंचायतीच्या समोर जाऊन हे जाऊन लोकांना असं थांबवून मार्गदर्शन करणार आहे. समजा बस स्टँड असेल तिथं जाईल आणि छानपैकी आवाज आहे त्याला, व्हिडिओ हे आहे त्याच्यामध्ये आणि मार्गदर्शन करेल आणि त्याचा नक्कीच वाहन चालकांना फायदा होईल असं मला वाटतं.